नमस्कार, सुप्रभात आणि शिवसकाळ मित्रांनो. मी गुरुनाथ कातकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठमोळी यूट्यूब चॅनल सितारा रायडरमध्ये. आज आपण चाललो आहे लोहगड फोर्टला. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शक-, बघू शकता हा लोहगड फोर्ट आहे. अ, पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे आणि आपण पोहोचलो आहे श-, लोहगडाचं बेस विलेज जे आहे लोहगडवाडी म्हणून. आपल्याला प्रथम खालती मळवली स्टेशन लागतं. मळवली स्टेशनवरून पुढे आल्यानंतर, अ, भाजेगाव लागतं. भाजेगावमध्ये काय फेमस आहे तर भाजेगावमध्ये भाजे धबधबा आणि भाजे केव्ज ह्या दोन्ही गोष्टी फेमस आहेत. त्याच्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला विसापूरचा फोर्ट म्हणजे लेफ्ट साईडला जे आतमध्ये रोड गेलेला आहे तिथून जो विसापूर फोर्टला घेऊन जातो. त्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला लागतं लोहगडवाडी, जिथे आपण आता उभे आहे आणि त्या बाजूला लोहगड किल्ल्याचा, अ, ट्रेकचा स्टार्ट पॉईंट आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. हा माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही लोहगड फोर्टचा हा ट्रेकिंगचा सुरुवातीचा पॉईंट आहे, जिथून स्टेप्स लागलेले आपल्याला. त्या स्टेप्सने आपल्याला वरती जायचं आहे. तर आपण सुरुवात करूया आपण आजच्या ट्रेकसाठी, तो आहे लोहगड फोर्टसाठी. टाईम अपडेट देतो. सकाळचे नऊ वाजले आहेत. आपण सकाळी सहा वाजता मुंबईवरून निघालो, परेलवरून. गाडीने आपल्याला इथे यायला साडेआठ, आठ, सव्वा आठच्या आसपास, अ, झाले, वाजले. नऊ वाजता आपण आता ट्रेक चालू करतोय. तर ह्या चांगल्या पायऱ्या ज्या बनवलेल्या आहेत, चांग-, चांगल्या पायऱ्या लागल्या आहेत. इथून चालत वरती जाऊन गड उतरून, अ, खाली यायला आपल्याला किती वेळ लागतो हे सगळं आपण आज बघणार आहे. हा एंट्री गेटमधून आतमध्ये आल्या-, आल्यानंतर आपल्याला तिथे लोहगड फोर्टवर जायला तिकीट कापावे लागते. तिकीट आहे पंचवीस रुपये पर पर्सन. हे इंडियन सिटीजनसाठी आहे, पण जर विदेशी नागरिक असतील तर त्यांच्यासाठी तीनशे रुपये पर हेड आहे. मग ते तीनशे रुपये द्यायचे आणि लोहगड फोर्टवर जायचं, असं सर्व आहे.
पाच मिनिटं चालू आल्यानंतर आपण पै पोहोचतो पहिल्या दरवाजाच्या इथे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हा पहिला दरवाजा आहे गणेश दरवाजा. त्याचं बांधकाम बघा तुम्ही, अप्रतिम बांधकाम आहे, खूप मजबूत असं बांधकाम आहे. गणेश दरवाजाच्या दोन्ही बाजूला तुम्हाला दिसेल, इथे गणेशाच्या मूर्ती आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, दोन्ही बाजूला या मूर्ती आहेत. मजबूत असा हा दरवाजा आहे. आपण दरवाजातून आतमध्ये जाऊया. आता आतमध्ये गेलं की ह्या राईट साईडला आपल्याला एक दिवडी दिसेल. इथे आपल्याला ह्या तीन तोफा लाईन ठेवलेल्या दिसत आहेत. ही एक तोफा आहे, एक दोन तीन. कृपया तोफेवर बसू नये, नम्र विनंती. हा जो रॉक आहे बहुतेक हा वरून पडलेला रॉक आहे. या बाजूला जे आपल्याला दिसत आहेत ना, या जंग्या आहेत. हा एक इथे बुरुज आहे. या बुरुजावरून ज्या वेळेला शत्रू सैनिक इथून येतं त्यावेळेला ह्या जंग्यामधून तेल ओतणं किंवा इथून बाणाचा मारा करणं अशा प्रकारे वाचवलं जातं आपल्या किल्ल्यासाठी किल्ल्याला. तुम्ही बघू शकता तिथे एक बुरुज आहे आणि हा एक पूर्ण बुरुज. इथून येणाऱ्या शत्रू सैन्याचा मारा करू शकतो इथून. ह्या इथून या बाजूला आपल्याला जंगे दिसत आहेत. आपण वरून बघितलेल्या त्या बुरुजावर आपण जाऊन येऊया. हा बुरुज आहे जो आपण आता तिथून बघितला. किती बलाढ्य असं हे बांधकाम आहे. या बुरुजावर ना आपल्याला शिवकालीन वॉशरूम दिसेल, बाथरूम आहे हा इथे. हा इथे बाथरूम आहे. आणि
अरे दिसत नाही होय खाली तुला.
बहुतेक ना हा एक्झिट पॉईंट असू शकेल त्यावेळेचा. तुम्हाला दाखवतो मी. छोटासा दरवाजा आहे हा, जायला एकदम छोटीशी वाट आहे. बघू शकता तुम्ही, इथून पूर्ण खालचा परिसर दिसतो. दरवाजा खूप छोटासा आहे इथे येण्यासाठी आणि इथून बहुतेक असू शकेल एक्झिट पॉईंट. त्यावेळेला जर समजा शत्रूचा मारा जास्त झालेला असेल तर इथून आपण एक्झिट करू शकतो. तर आपण या दरवाजामधून एंट्री करूया आतमध्ये. थोडासा खडकाळ रस्ता आहे पुढे, कारण इथल्या पायऱ्या बऱ्यापैकी तुटल्या आहेत. सगळ्याच पायऱ्या शाबूत आहेत असं नाही आहे. दुसऱ्या दरवाजानंतर या बाजूला एक काय आहे ते आपण बघूया. बहुतेक बुरुज आहे, तुम्ही इथून बघू शकता. बहुतेक इथून बऱ्यापैकी कातळ खडक तुटून खाली पडतोय. हा एक बुरुज आहे छोटासा, टेहळणी बुरुज. या बुरुजाच्या इथे सुद्धा तुम्ही जंग्या बघू शकता, पूर्ण खोलवर डायरेक्ट शत्रूवर मारा करू शकतो. याचं बांधकाम असं आहे की थोडं पुढे घेतलेलं असतं. या बाजूला ना बहुतेक छोट्या गुहा आहेत, जायला रस्ता नाही ॲक्च्युली. हा छोटा रस्ता आहे, इथून पण जाऊ शकत नाही. पण इथे छोट्या गुहा दिसत आहेत आपल्याला. ही एक आहे, ही एक आहे आणि तिथे एक आहे. ते पाण्याचं टाकं सुद्धा असू शकतं, गुहा सुद्धा असू शकते. आयडिया येत नाही काय ते, मी दाखवायचा प्रयत्न करतो.
इथे आपल्याला लागली आहे धान्य कोठी. इथे सगळं धान्य त्यावेळेच्या काळामध्ये धान्य ठेवलं जात होतं. तुम्हाला दाखवतो इथे, पण इथे पाणी आहे. पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये हे पूर्ण पाण्याने भरून जातं.
ते असं नव्हतं की आज आली इंग्रज, राजा दोनशे वर्षाचं नाव आपलं राजे त्यांच्याकडे रिसोर्सेस खूप होते, पैसा खूप होता. आहे शाहू.
या धान्य कोठीच्या बाजूला ना एक वरती चढायला रस्ता आहे. इथून ना पूर्ण व्ह्यू दिसतो, विसापूर दिसतो आपल्याला. आपण जिथे गाडी पार्क केली ते मंदिर, त्या मंदिराच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, ते दिसते आपल्याला. गोपुरामधून बहुतेक शूट होणार नाही सर्व. हा पूर्ण परिसर जिथे आपल्याला खाण्यापिण्याचं आणि इथे जी वाडी आहे लोहगडवाडी, ही पूर्ण वाडी आहे. इथे ही धान्यकोठी आहे. धान्यकोठीच्या बाजूचा जो थोडासा पायरी मार्ग आहे ना तो तुटलेला आहे. आता इथे काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे त्रास नाही चालताना, पण पावसाळ्यामध्ये थोडीशी दिक्कत होईल कारण हा स्लिप होतो होऊ शकतो इथे, म्हणजे शेवाळे वगैरे धरून स्लिपी होऊ शकतो. त्यामुळे फक्त इथे चालताना थोडंसं जरा सावकाश आणि जपून चालावं.
अवघड आहे. रुको, एक फोन करतो मी तुम्हाला.
मित्रांनो, आपण पोहोचलो आहे नारायण दरवाजाच्या इथे. तुम्हाला मी दाखवतो, हा दरवाजाचे इथे लिहिलं आहे, बोर्ड लिहिला आहे आणि हा आहे दरवाजा. त्याच्यावरती पण बुरुज आहे आणि हे बांधीव काम आहे पूर्ण. या बाजूला सुद्धा छोटा बुरुज आहे. त्याच्यानंतर तिथे आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला देवड्या दिसतात.
हो आलो, थांब.
छोटीशी देवडी आहे ही, राईट साईडला सुद्धा आहे, लेफ्ट साईडला सुद्धा आहे. इथून आपण वरती जाऊ शकतो. दरवाजाच्या वरती बरोबर बांधकाम करून हा एक हा एक बुरुज केलं तयार केलेला असतो.
तिथं लूज आहे.
हा आहे इथे दरवाजा आपला, हा आहे नारायण दरवाजा आणि हा आहे तो बुरुज. आणि इथून बघा किती सुंदर व्ह्यू आहे, किती सुंदर व्ह्यू आहे किल्ल्याचा.
ऐक ना सर, माझ्या इथे लागलं.
आपण पोहोचलोय हनुमान दरवाजाजवळ. हनुमान दरवाजा, हनुमान दरवाजा तुम्हाला दाखवतो मी. दोन्ही बाजूला हनुमंताची मूर्ती आहे कोरलेली, या बाजूला सुद्धा आहे, या बाजूला सुद्धा आहे. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया इथूनच. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, इथे दाखवलं आहे, ॲरो करून ॲरो करून दाखवलं आहे, घोड्याचा पागा, लक्ष्मी कोठा, दर्गा या बाजूला येतो. त्याच्या व्यतिरिक्त दुसरा एक फलक लावलेला आहे. इथे जास्त हवा असल्या कारणाने बहुतेक आवाज थोडा कमी येईल. या दुसऱ्या फलकची ते मी तुम्हाला दाखवतो. या बाजूला आहे दुसरा फलक. दुसऱ्या फलकावर लिहिलं आहे महादेव मंदिर, त्र्यंबक तलाव, सोळा कोणी तलाव आणि विंचूकडा. हा टुवर्ड्स या बाजूला येतो. याच्या अगोदरच आपण सगळे दरवाजे पार करून आल्यानंतर आपल्याला हा असा मोठा परिसर लागतो. हा इथे एक वरती तोफ आहे, तिथे दुसरी तोफ आहे, तिथे तिसरी तोफ आहे. सभागृह म्हणून लिहिलंय. हा बहुतेक सभागृहाचा पॅसेज आहे जो इथे आहे. सगळे दरवाजे पार करून आल्यानंतर आपल्याला, मी तुम्हाला जसं दाखवलं कुठे कुठे काय काय लिहिलेलं आहे, कोणत्या कोणत्या बाजूला जायचं हे. त्याच्या व्यतिरिक्त इथे आहे हा पुण्याचा गाणं. त्याच्यानंतर ही इथे आहे कबर, राजा राणी कबर म्हणून आहे, इथे आहे ही वास्तू. आपण आता सुरुवात करणार आहे. आवाज कसा होतोय काय आयडियात नाही. आपण जाणार आहे महादेव मंदिरपासून सुरुवात करणार आहे. महादेव मंदिर, त्र्यंबक तलाव, सोळा कोणी तलाव, विंचूकडा करून आपण नंतर त्या बाजूने पुन्हा लक्ष्मी कोठी, घोड्याचा पागा आणि दर्गा या बाजूने असं पुन्हा रिटर्न येणार आहे. तर आपण सुरुवात करू पहिला आपण महादेव मंदिर, टुवर्ड्स महादेव मंदिर जायला. खूप छान हवा, सुंदर एकदम हवा सुटली आहे वरती. हा वरती चढून आल्यानंतर आपण पोहोचलो आहे महादेव मंदिरा मंदिराच्या इथे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, हे आहे महादेव मंदिर. छोटंसं इथे हनुमान मंदिर सुद्धा आहे. तर आपण दर्शन घेऊया महादेव मंदिरामध्ये जाऊन.
हा महादेव मंदिराच्याच बाजूला इथे त्र्यंबक तलाव आहे. त्या बाजूने उतरायला पायऱ्या सुद्धा आहेत. बराच कचरा केला मंडळींनी. गडावर खूप सुंदर अशी हवा सुटलेली आहे. गरम अजिबात होत नाहीये. भले खूप ऊन आहे पण गरम होत नाही, कारण सुंदर हवा आहे. मित्रांनो, आपण पोहोचलो आहे सोळा कोनी तळ्याच्या इथे. या तळ्याला सोळा कोन आहेत. नाना फडणवीसांनी बांधलेले हे सोळा कोनी हे आहे, तलाव आहे. म्हणजे तलाव म्हणजे आपलं तळं बोलू शकतो याला. खूप डीप असू शकतं हे. त्या बाजूला पायऱ्या आहेत उतरायला खालती. आणि या गडावरचं पाण्याचं एकमेव मोठं ठिकाण हे हे आहे. म्हणजे इथे बाराही महिने पाणी असायचं, आता पाणी आटलेलं आहे थोडं.
नीचे से सेल्फी लो. यहाँ पे बैठ सकते हैं कोई उस स्टेप्स पे, वहाँ से यहाँ से फोटो लेते जाओ, वहाँ से फोटो लेने वो स्टेप से वहां से उतर सकते हो.
आपण चाललोय विंचूकडा बघायला. विंचूकड्याचा अनुभव हा खूप चांगला असणार आहे, कारण मी एकदा दोनदा सेकंड टाईम येतो इथे लोहगडावर. त्यावेळेला पावसाळा जस्ट संपला होता, त्यामुळे विंचूकड्यावर जायला परमिशन नव्हती. आत्ता परमिशन आहे जायला, बरीच मंडळी तिकडे गेलेली आहे. तर आपण एकदा विंचूकड्याला जाऊन नंतर आपण पुन्हा मागच्या बाजूला येऊया. तिकडे ज्या तीन वस्तू राहिल्या आहेत त्या आपण पुन्हा बघून परतीच्या प्रवासाला लागू. चला तर मग जाऊया विंचूकडा बघायला.
आणि हाताला पण.
पाणी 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 पाणी.
विंचूकड्यासाठी जाण्यासाठी ही आहे पहिली पायरी, जिथून आपण खाली उतरतोय.
मी एक बॉटल घेऊन आले ग.
अच्छा अच्छा अच्छा. मला वाटलं आमच्याकडे गेला तर काय.
दादा म्हणे दहा परत आहे.
आमच्या आमच्या
का?
इथून विंचूगडासाठी आपण उतरून खाली आलो. या बाजूला एक रस्ता गेला आहे जो इझी आहे, तिथून आपण जाऊ शकतो खालून विंचूगडासाठी. त्याच्या व्यतिरिक्त हा एक डिफिकल्ट पॅच आहे, खाली उतरायला जागा आहे, तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आपण ट्राय करूया पहिले इथून जायला. जर आपल्याला इथून जायला नाही जमलं तर आपण पुन्हा रिव्हर्स मागे येऊन इथून खाली उतरणार आहे. इथल्या बाजूच्या रेलिंग्स पण सगळे लोखंडी तुटलेले आहेत. उतरतोय खाली.
मग डावा पाय वरती घ्या.
थोडा हा पॅच रिस्की आहे.
हे थोडा खालीच थांबा रे.
ये.
आपण आहे ना गट्टू,
नाही नाही, तो तिकडेच थांबा, यांना वर येऊ द्यात, मग तुम्ही स्टार्ट करा.
हा हा
मला जरा सपोर्ट द्यायला,
हा देणार ना.
पूर्ण उतार आहे हा.
सपोर्ट द्यायला मी खाली थांबतो असं म्हणतोय.
कुठे मग तिथे यावं लागेल तुला वर.
हा तेच सांगतोय.
जा पहिले तू.
इथून उतरून खाली जावं लागेल.
नाही कॉन्फिडन्स नसेल तर खालून या. हो सर, कॉन्फिडन्स नसेल तर खालून या.
मी बसलाय खरं, पण सगळी हे खराब झाली असणार.
काय आपल्याला काय त्याच्या वाचून काय अडलेलं नाहीये. हा घाबरू नको.
Monkey, I hate monkeys.
अरे तेही ये
ते काय होतं
ती माकडांनी त्यांना
ते
ये तू इकडे बघतो.
हा, इथून पाय टाकूया.
गेलेत गेलेत.
हा पाय इथून इथून जम्प इथे.
ठीक आहे, जाऊ परत आलो तर घाबरून खाली पडायचं.
हा तू
हा माझा
व्हेरी गुड,
आहे ना हाताची ग्रीप धर पहिले.
चलो
हे धर हे. हा ठेव इथे पाय,
अरे काम कर, बस ना, ये, बस मस्त खाली. हा शाबास.
इथे ठेव पाय.
आता एक एक लेफ्ट पायावरती, लेफ्ट पायावरती एका पायावर बसायचं खाली फक्त, आणि राईट पाय हलका खाली
हा पाय इथे ठेव,
व्हेरी गुड.
हा पाय इथे ठेव.
घ्यायचा हळू.
येणार आहे.
हा तो त्या बाजूला बुरुज आहे, गोलाकार असा बुरुज, आणि त्याची पायवाट त्याच्यासाठी जायला हा इथून रस्ता आहे. हा इथून रस्ता गेला बुरुजावर. हा आहे स्वराज्याचा फ्लॅग विंचूगडाच्या टोक्याला. तर आपण इथून खाली उतरूया.
ओके,
बाजूचा ओपन स्पॉट पण दिसतोय.
इथून सुद्धा रस्ता आहे जायला. पण प्रथम फ्लॅगच्या इथे जाऊया. खालती जो बुरुज आहे ना तो आपण बघून येऊया. त्याला उतरायला इथून रस्ता आहे,
आपण बोलायला नाही घाबरत. आपण कोणाला नाही घाबरत.
थोडा निमुळता रस्ता आहे. इथून जाऊया आपण वरती. ओके, इथूनही रस्ता आहे या बाजूला. विंचूकडाच्या इथून यायला आणि जायला दोन तीन वाटा आहेत. ही थर्ड वाट होती जी डिफिकल्ट नाही, सोपी बोलतात. सोपी सुद्धा डिफिकल्टच आहे.
ऐसे मतलब ये।
ज्या बाजूने विंचूकडाच्या इथून आपण जाऊन आल्यानंतर हा विंचूकडा या बाजूला आहे. इथून आपण क्रॉस करून पुन्हा या बाजूला आलो. इथे आपल्याला लागला आहे दर्गा. तर मी तुम्हाला दाखवतो इथून दर्ग्याचा एंट्रन्स. त्याच्या बाजूला नंतर आपण त्या बाजूला आपण विसापूर पाहू शकतो. त्या बाजूला विसापूर आहे. हा आहे दर्ग्याचा एंट्रन्स. वास्तू थोडी मोडकळीस गेलेली आहे.
हा आहे दर्गा. इथून आपल्याला आता पुन्हा टुवर्ड्स रिटर्न जायचं आहे. आपण जाणार जिथून आपण सुरुवात केली, जिथे ती कबर आहे, तिथे ज्या त्या जिथे तीन त्या हे आहेत तोफा आहेत, तिथे आपण चाललो आहे. हा इथे काय आहे, इथे छोटंसं पाण्याचा टाका आहे. या बाजूला पाण्याचा टाका आहे, आतल्या बाजूला आहे, थोडं खोल गेलेलं आहे आतमध्ये. त्यानंतर इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला काय लागतं तर इथे सुद्धा पाण्याचा टाका आहे बहुतेक. हा गुहा टाईप आहे. आपण पोहोचलोय लक्ष्मी कोठीपर्यंत. ही आहे लक्ष्मी कोठी ॲक्च्युली. आतमध्ये पूर्ण अंधार आहे ॲक्च्युली, पूर्ण अंधार आहे. एक दिवा लावलाय आतमध्ये. आपण पोहोचलोय घोड्याच्या पागाच्या इथे. आतमध्ये जाऊया, बघूया कसं आहे वास्तू ही. बराच अंधार आहे ॲक्च्युली.
नमस्कार मित्रांनो, आजचा व्लॉग आपण जो बनवला याच्यामध्ये आपण लोहगड किल्ला पूर्णपणे फिरून झालो आहे. लोहगड किल्ल्याची आपण जो रस्ता पकडला होता, जो मार्ग पकडला होता तो होता चार दरवाजांचा. चार दरवाजातून आपण वरती आलो. चार दरवाजातून वरती आल्यानंतर जसं मी आता तिथेच आलो आहे पुन्हा, इथे एक कबर आहे आणि याच्यानंतर इथे दोन फलक आहेत. त्या दोन फलकामध्ये एका फलकावर लिहिलेलं आहे महादेव मंदिर, त्र्यंबक तलाव, सोळा कोणी तलाव, विंचूकडे विंचूकडा. तर हे पहिलं आपण तिकडून जाऊन करून आलो. त्यानंतर पुन्हा विंचूकड्यावरनं रिटर्न आलो. विंचूकडा रिटर्न आल्यानंतर आपण पुन्हा बघितलं तिथून एक तर दर्गा होता, लक्ष्मी कोठी होती आणि आता आपण जस्ट घोड्या घोड्याचा पागा बघून आलो आहे. तुम्ही माझ्या मागे मागे बघू शकता, इथे आहे विसापूर फोर्ट. आता आपण हा व्लॉग इथेच संपवणार आहे. आपण जस्ट खाली डिसेंडला चालू करतोय, खाली उतरणार आहे आणि त्यानंतर आपण गाडीच्या जाऊन आपण हा व्लॉग संपवणार आहे. हा नमस्कार मित्रांनो, आपण माझ्या मागे असलेला हा लोहगड उतरून खाली आलो आहे. ही आपली गाडी आहे, इथे पार्क करून ठेवलेली सावलीमध्येच आहे. त्या बाजूला त्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. नऊ वाजता आपण गड चढायला सुरुवात केलेली, वाजले बारा चाळीस झाले आहेत, म्हणजे आपल्या अप्रॉक्सिमेट चार तास लागले. साडेतीनच्या साडेतीन तास ते पावणे चार तास लागलेत आपल्याला उतरून खाली यायला. त्यामध्ये आपण जवळजवळ सर्वच वास्तू तिथल्या कव्हर केल्या. जसं मी तुम्हाला वरती सांगितले त्याप्रमाणे सर्व वास्तू आपण कव्हर केल्यात. तर आता यापुढे असं सांगणं आहे की याच्या पुढचे माझे व्लॉग्स येतील जे गडकिल्ल्यांच्या आधारित असतील. सगळे गडकिल्ले भ्रमंती करणारे आपण आहे. त्या व्यतिरिक्त असणार आहेत आपले ट्रॅव्हल व्लॉग असणार आहेत. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला माझे येणारे सगळे नवीन व्हिडिओ तर ताबडतोब भेटतील. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि लाईक करा. काही तुमचे जर कमेंट्स असतील तर तुम्ही कमेंट्स त्यावर लिहू शकता. इथेच मी हा व्हिडिओ संपवतो. मी गुरुनाथ कतकर तुम्हा सर्वांची रजा घेतो. This is ctararider signing off.